पोलिसांनी एकमेकांना आडनावाऐवजी आता केवळ नावानंच हाक मारावी असा उपक्रम बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी अलीकडेच सुरू केलाय. या उपक्रमाचे चांगले परिणाम दिसू लागल्यानंतर कॉवत यांनी आता आणखी एक पाऊल टाकलंय आणि ते म्हणजे पोलिसांच्या छातीवर असलेल्या नेमप्लेटवर आता पोलिसांची आडनावं हटवण्यात येणार आहेत. बीड पोलिसांच्या नेमप्लेटवर केवळ त्यांची नावं व पदं नमूद करण्यात येतील अशी माहिती कॉवत यांनी दिली. या नव्या उपक्रमाबद्दल माहिती देताना कॉवत म्हणाले की, आम्हा पोलिसांची कुठलीही जात नाही, आमचा कुठलाही धर्म नाही, आम्ही सर्वांसाठी केवळ खाकी आहोत. पोलिसांच्या नेमप्लेटवरील आडनावं हटवण्याची मोहीम सुरू करणारे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत हे मागील काही दिवसांपासून प्रचंड चर्चेत आहेत. त्यांनी अलीकडेच माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं की, कर्तव्यामधून जात काढून टाकण्याचं आव्हान आम्ही स्वीकारलंय. तत्पूर्वी आम्ही पोलिसांनी एकमेकांना नावाने हाक मारायचा उपक्रम राबवला होता. आता पोलिसांच्या नेमप्लेटवरून आडनावं काढून ठेवून केवळ नावं ठेवण्याचा निर्णय घेतलाय. बीडमध्ये वाढलेला जातीय तणाव कमी करण्यासाठी हा पोलीस केवळ पोलीस म्हणून ओळखला जावा, तो त्याच्या जातीनं आडनावानं ओळखला जाऊ नये म्हणून हा नवा पायंडा आम्ही पाडू पाहतोय. प्रत्येक जिल्ह्यात तिथल्याच तालुक्यांमधील गावांमधील तरुण पोलीस खात्यात भरती होत असतात. आपल्या विविधतापूर्ण अशा समाजातील तरुण पोलीस होतात. आपापल्या जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम करतात. आम्ही पोलीस खात्यात काम करतो म्हणजेच देशासाठी काम करतो. त्यामुळे आमची कुठलीही जात नसते, आमचा कुठलाही धर्म नसतो. आम्ही कुठल्याही नागरिकाला त्याची जात अथवा धर्म पाहून न्याय देण्याची भूमिका घेत नाही, घेऊ शकत नाही. आम्ही जेव्हा बंदोबस्तानिमित्त जिल्ह्यात फिरतो तेव्हा अनेक जण आमच्या छातीवर असलेल्या नेमप्लेटवरील आमचं आडनाव वाचून आमच्याशी कसं वागायचं हे ठरवतात. आम्ही त्यांच्याशी कसे वागू याचा स्वतःच वाटेल तसा अर्थ लावतात. ते आम्हाला थांबवायचंय. आमचे पोलीस बीडच्या जनतेसाठी काम करतात. लोकांसाठी आम्ही फक्त पोलीस आहोत. माझा पोलीस अधिकारी कर्मचारी हा जेव्हा कर्तव्यावर असतो त्याच्या कामाचा आणि त्याच्या जातीचा काहीच संबंध नसतो. आम्ही सर्वांसाठी केवळ खाकी आहोत आणि आम्ही कायद्याप्रमाणेच वागणार, अशी माहिती पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी दिली. दरम्यान नाव लावण्याच्या पद्धतीवरून काल विधानसभेत सुद्धा एक वेगळा मुद्दा चर्चेत आला होता. आमदार सना मलिक यांनी विधानसभेमध्ये हा मुद्दा मांडताना सर्व मंत्री व आमदार यांना त्यांच्या नावाबरोबरच आपल्या आईचं नाव जोडण्यासाठी आग्रह केल्याबाबत एक शंका उपस्थित केली होती. विवाहित महिलेला अशा पद्धतीने नाव लावताना आपल्या आईच्या नावापुढे आपल्या पतीचं नाव जोडावं लागत असेल तर त्यामध्ये थोडासा संभ्रम निर्माण होतोय आणि त्यामुळे यामध्ये बदल करून विवाहित आमदार किंवा विवाहित मंत्र्यांना आपलं नाव सादर करताना आपल्या नावापुढे आपल्या आडनावांचा म्हणजेच आपल्या माहेरच्या आणि सासरच्या आडनावांचा वापर करण्याची अनुमती द्यावी, या संदर्भातला जी आर काढावा अशी मागणी सना मलिक यांनी विधानसभेत केली होती. यालाच अनुमोदन देत असताना विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुद्धा हा मुद्दा योग्य असल्याचं म्हणत सरकारने याबाबत काहीतरी ठोस पावलं उचलावीत अशी मागणी केली. बीड पोलिसांचा हा नवा उपक्रम हा आपल्याला पटतोय का? यामुळे खरोखरच काही महत्त्वाचे बदल होऊ शकतात का? याविषयीचं आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Loksatta live.